महाराष्ट्रात पाच टप्प्यात मतदान होणार, कोणत्या जिल्ह्यात कधी? नमस्कार मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन आला असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करण्यास नम्र विनंती आहे. चला तर बघू नवीन काय विशेष. संपूर्ण देशाचं लक्ष लागून असलेल्या निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद अखेर पार पडली आहे. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाला आहे. महाराष्ट्रासाठी महत्त्वाचा असलेल्या अठ्ठेचाळीस जागांसाठी निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर करण्यात आला आहे. राज्यात पाच टप्प्यात मतदान होणार आहे. एकोणावीस एप्रिलला सुरुवात होणार असून सव्वीस मे रोजी पाचव्या टप्प्यातील मतदान होणार आहे. तर सहा जून रोजी या सर्व जागांचा निकाल जाहीर होणार आहे. महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस मतदारसंघासाठी एकोणावीस एप्रिल रोजी मतदानाला सुरुवात होईल. पहिला टप्पा एकोणावीस रोजी मतदान, एकोणावीस एप्रिल रोजी मतदान. या जिल्ह्यात होणार मतदान: रामटेक, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चिमूर, चंद्रपूर. दुसरा टप्पा सव्वीस एप्रिल रोजी मतदान. या जिल्ह्यात होणार मतदान: बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी. तिसरा टप्पा सात मे रोजी मतदान. या जिल्ह्यात मतदान: रायगड, बारामती, उस्मानाबाद, लातूर, सोलापूर, माढा, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, हातकणंगले. चौथा टप्पा तेरा मे रोजी मतदान. या जिल्ह्यात मतदान: नंदुरबार, जळगाव, रावेर, जालना, संभाजीनगर, मावळ, पुणे, शिरूर, अहमदनगर, शिर्डी, बीड. पाचवा टप्पा वीस मे रोजी मतदान. धुळे, नाशिक, दिंडोरी, पालघर, भिवंडी, कल्याण, ठाणे, दक्षिण मुंबई, वेस्ट दक्षिण मुंबई, पूर्व मुंबई, मध्य उत्तर मुंबई, मध्य दक्षिण मुंबई, दक्षिण मुंबई. तर चार जून रोजी निकाल जाहीर होणार आहे. महाराष्ट्रामध्ये मागील अडीच वर्षामध्ये राजकीय उलथापालथ झाली. आधी महाविकास आघाडी सत्तेत आलं आणि त्यानंतर शिवसेना आणि राष्ट्रवादीमध्ये फूट पडली. त्यानंतर आता महायुती सरकार स्थापन झालं आहे.
राज्यात एकूण अठ्ठेचाळीस लोकसभा जागा आहे, त्यासाठी निवडणूक होणार आहे. उमेदवारांसाठी महत्त्वाची सूचना, कोणत्याही उमेदवाराची माहिती देणे बंधनकारक असणार आहे. त्याच्यावर किती गुन्हे आहे, त्याची संपत्ती किती आहे याची माहिती मतदारांना के वाय सी नावाच्या ॲप्लिकेशनमध्ये पाहण्यास मिळणार आहे. ज्या उमेदवारावर गुन्हे दाखल आहे त्याला तीन वेळा वृत्तपत्र आणि टी व्हीमध्ये जाहिराती द्यावी लागणार आहे. तसंच राजकीय पक्षांना सुद्धा गुन्हेगार असलेल्या उमेदवाराला तिकीट का दिलं याचं स्पष्टीकरण द्यावं लागणार आहे. अशीच नवनवीन माहिती मिळवण्याकामी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावे ही नम्र विनंती. धन्यवाद.